आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज हे काम नव्हे जबाबदारी आमची असाही एक क्रिकेट प्रेमी भारत फायनल जिंकावी म्हणून केला नवस सांगलीहून पायी आला मिरजेच्या मीरा साहेब दर्ग्याला टी ट्वेंटी विश्वकप स्पर्धेत भारत विजयी झाल्यानंतर त्या तरुणाने फेडले नवस आय सी सी टी ट्वेंटी विश्वकप स्पर्धेत भारत विश्व विजेता होण्यासाठी सांगलीतील अझहर लांबे या तरुणाने मिरजेतील नवस मागितले होते काल झालेल्या भारत आणि आफ्रिका या फायनल सामन्यात भारतीय टीम विजयी अझहर लांबे यांनी मागितलेले नवस पूर्ण झाले हे नवस फेडण्यासाठी हा तरुण सांगलीतून मिरजेतील मीरासाहेब दर्ग्याला विश्वचषकाची प्रतिकृती घेऊन पायी चालत सुफी संत हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब यांच्या दर्ग्याचे दर्शन घेतले आणि आपले नवस फेडले या तरुणाला मीरा साहेबांचा दर्गा खादीम बांधवांकडून सत्कार करण्यात आला भारत अंतिम सामन्यात जिंकू दे मी दर्शनाला सांगली ते मिरज पायी चालत येण्याचं नवस मीरासाहेब बाबांना मागितलं होतं मीरासाहेब दर्ग्याला मागितलेलं नवस काल भारताने दक्षिण आफ्रिकेवर सात धावांनी विजय मिळवत विश्वचषक खेचून आणत सदरचं नवस पूर्ण केल्याची भावना यावेळी व्यक्त केली नमस्कार मी आजर दाऊद लांबे सांगली ते मिरज दर्गापर्यंत पैदलला मार्च केला होता कारण की भारतनं ज्यावेळी वर्ल्ड कप घेतली त्यावेळी मी मन्नत केली होती की मी सांगली ते मिरज बिगर चपली मिरजे दर्गापर्यंत येणार आणि हा माझं स्वप्न असल्याकर पूर्ण झालेला आहे तर भारत मला सतरा तेरा वर्षानंतर भारतानं वर्ल्ड कप घेतली त्यासाठी मी मन्नत माझी पूर्ण करत आहे अजर दाऊद लांबे माझं नाव सांगली, सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा